नमस्कार, कशात सगळेजणी? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. वैशाली व्लॉग मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. आता डबा बनवायचा चालू आहे मुलांचा. आज छोटी छोटी कालच बाजारातून मिस्टरांनी वांगी आणली होती. म्हणलं छोट्या छोट्या वांग्यांचं असं भरून करतात वांगी त्या टाईपमध्ये, पण वांगी काय मी भरणार नाही, माझी पद्धत तुम्हाला दाखवते. तर तेल घातलेलं आहे, जिरं, मोहरी, कांदा, हिंग, हळद असं फोडणी दिलेली आहे. बघू शकते आता मी हिंग टाकायला लागलेली आहे. आणि काय करणार, त्यामध्येच वांगी छान अशी परतून घेणार. आपण जसे भरून वांग्याला कट करतो त्या टाईपमध्ये कट करून घेतलेले आहेत ऑलरेडी. हा मी कांदा टाकत आहे आणि कांदा छान चरचरीत गुलाबी सर रंगावर भाजून घ्यायचा. तर बघा अशा पद्धतीने मी कट करून घेतलेली आहेत. आणि हे आपलं वाटण कालच तयार करून ठेवलं होतं, आलं लसूण खोबरं कोथिंबिरीचं, ते सुद्धा त्यामध्ये टाकणार. म्हणजे मसाला वांगी टाईपमध्ये होणार, भरून वांगी करतात त्याच टाईपमध्ये होतात ही वांगी. तर सुंदर असं वांग्याला भरल्या वांग्याची जे काय हे आहे टेस्ट तशी येणार आहे. तर मुलांच्या डब्यातली आजची भाजी हीच असेल, भरून वांगी. तर बघा मी कूट काल मुलानं काय केलं होतं, छोटे छोटे लाडू बनवले होते शेंगदाण्याचे, त्यामुळं माझ्याकडचा कूट संपला होता. म्हटलं आता लावून घेऊया, असं होतं नाही तयारी करून ठेवली की अशी गडबड ही उठतेच उठते. तर म्हटलं आता लगेच करून घेऊया शेंगदाण्याचं कूट. आता त्यामध्ये मी व्यवस्थित तो भाजून घ्यायला लागलेली आहे वांग्याचं भाजीसाठी कूट तो. आता सर्व वांगी त्यामध्ये टाकणार आणि आपले वरून मी बनवलेला गरम मसाला हा तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये दोन तीन व्लॉग होऊन गेले, त्यामध्ये एका व्लॉगमध्ये हा मसाला मी दाखवलेला आहे, तोच मी टाकलेला आहे. घमघमाटच सुटतो तो टाकल्यानंतर, किचन सगळं सुंदर असं गरम मसाल्याच्या वासानं दरवळूनच निघतं. लगेच मुलं म्हणतात कोणती भाजी के करायला लागल्यास, मी म्हणते आपल्या हाईच, पण मसाल्याचा वास इतका असतो की कुठली तर वेगळीच भाजी बनवायला असं त्यांना नेहमी वाटतं. तर बघा मी त्यामध्ये पाणी घालून ठेवलं आणि इकडे डाळसुद्धा थोडी शिजत ठेवली लगच्या लगेच, आणि चपात्यासुद्धा बनवायला केल्या. मी आंघोळ करून आलेली आहे ॲक्च्युली, आणि आता चपात्या बनवून डबासुद्धा भरून ठेवलेला आहे. चला मग मुले जातील डबा घेऊन. इकडे मी डाळ शिजत ठेवल्या लागलीच. कसं करत करत काम केलं की बरं असतं. आता बघू शकता किती वाजलेत, साडेसातला पाच मिनटं कमी, म्हणजे आमचं घड्याळ पंधरा मिनटं पुढं आहे. दहा सात वाजून दहा मिनटं झालेली आहेत ॲक्च्युली. आता मला चहा हवा होता मिस्टरांना आणि मला, मी चहा ठेवलेला आहे. मुलांना दूध आणि नाश्ता खाऊन गेलेली आहेत ती.
आणि इकडे डाळ मी आमटीसाठी चढवलेली आहे की डाळीची आमटी आणि भात लगेचच मी करून घेणार लागलीच आणि नंतर बाकीची कामं करा करणार. आता मी तांदूळ निवडायला लागलेले आहे भातासाठी. या भात म्हणजे तांदळामध्ये भरपूर खडे आहेत, काय माहीत कुठनं तांदूळ आणला असं सारखं वाटायला लागले. कधी एकदा ते तांदूळ संपेल आणि दुसरे तांदूळ आणतील असं मला झालेलं आहे. आता मी इकडे भातसुद्धा चढवलेला आहे आणि चहासुद्धा माझा तयार झालेला आहे. छानपैकी मिस्टरांनी एक बिस्किटचा पुडा आणला होता, तो मी खात आणि चहा पिऊन झालेला आहे, खाल्लेला. आणि परत किचनमध्ये आलेले आहे. मुलगा आपली पाण्याची बाटली भरून घेत होता, तो निघून गेला. आता छोट्या मुलाला आणि मिस्टरांसाठी शिरा हवा होता. मी घरचं तूप कडवलेलं परवा दिवशी तेच घातलेलं आहे. आणि इकडे रवासुद्धा भाजायला स्टार्ट केलेला आहे. रवा भाजून झाला की मी लगेच पाणी टाकलं आणि शिरा झाला आणि सगळ्यांनी खाल्ला. आणि मिस्टर आता आंघोळ करायला लागल्यात, मग त्यांना कपडे हवी होती, म्हटलं जग चटकन इस्त्री मारून घ्यावी, कारण लाईटीचा काय भरोसा नाही, केव्हा जाते आणि केव्हा येते हे स समजत नाही आहे अलीकडे. तर झालेलं आहे माझं सगळं लोटून पुसून धुणंसुद्धा झालेलं आहे. मी डोक्याला डाय लावून परत एकदा आंघोळ केलेली आहे आणि धुणं बघू शकता वाळत टाकलेलं आहे. चला तर मग आजचा डायसुद्धा माझा करून झालेला आहे. आत्ता मी आलेलो आहे खरं म्हणजे इचलकरंजीमध्ये. तर मी एक एल आय सी सल्लागार आहे, विमा सल्लागार आहे, त्यामुळं स सतत कामे निघत असतात आणि मला जावं लागतं. आज आम्ही दोघे पण गेलो होतो, कारण अजून एक काम आरोग्य विम्याच्या ऑफिसमध्ये जायचं होतं. एका व्यक्तीचा क्लेम राहिला होता, म्हणजे रिजेक्ट केला होता, त्यासाठी चौकशी करण्यासाठीच आम्ही गेलो होतो. तिथून आम्ही इचलकरंजी मार्गे माझ्या माहेरी पट्टण कोडोलीला गेलो. आईकडे आईला पाईप द्यायची होती, त्यासाठी आम्ही तिथे गेलो आणि परत आलो. रात्री नऊ वाजलेले आहेत ॲक्च्युली. संध्याकाळच्या जेवणाची तयारी बघा, चपाती भात आणि डाळ कांदा केलेला होता. आजचा व्लॉग इथेच एंड करते. चला बाय.
आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you so much.